नगर परिषद उमरेड सार्वत्रिक निवडणूक 2025मध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने प्रभाग नंबर 7मध्ये मी मनीष मधुकरराव शिंगणे तसेच आमचे प्रभाग नंबर 7चे ब चे उमेदवार सर्वसाधारण महिलाचे ममता संजयजी लेंडे यांच्यावर विश्वास दाखवून आम्ही प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून अतिशय योग्य प्रकारे पक्षाच्या नेतृत्वात अनेक वर्षापासून काम करत असून पक्ष नेतृत्वाने आमच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांवर विश्वास ठेवून आम्हाला आमची ही उमेदवारी जाहीर केली. त्यासाठी संपूर्ण पक्ष नेतृत्वाचे सन्माननीय आमचे मार्गदर्शक राजेंद्रजी मोळक साहेब, सन्माननीय संजयजी मेश्राम साहेब, सन्माननीय केदार साहेब, सन्माननीय रेवतकर साहेब, बर्वे साहेब या संपूर्ण पक्ष नेतृत्वाचे मी माझ्या सहकारी ममता संजयजी लेंडे यांच्या वतीने त्यांचं आभार मानतो. आणि संपूर्ण उमरेड शहरामध्ये आमच्या काँग्रेस पक्षाचे जे अतिशय प्रामाणिक कार्यकर्त्यांना उमेदवारी देऊन आमच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांवर विश्वास दाखवून रेवतकर साहेबांच्या <clears throat> नेतृत्वात नवीन जोमाने काम करण्याची संधी आमच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना दिली, त्यासाठी मी प्रभाग नंबर 7च्या सर्व नागरिकांकडून त्यांचे आभार मानतो. सगळ्यांकडून अभिनंदनाचा वर्षाव होते आहे. आजच सगळे लोक आमच्यासोबत आपल्या शुभेच्छा देण्यासाठी फोन करतात आहे, प्रत्यक्ष येऊन भेटत आहे. आम्ही प्रभागात प्रत्येक घरी जातो आहे, आम्हाला खूप छान रिस्पॉन्स मिळते आहे. त्यासाठी संपूर्ण नागरिकांचे आम्ही धन्यवाद करतो. धन्यवाद.